अवैध गुटख्याची तस्करी थांबली, एलसीबीने कंटेनर पकडला, अर्धकोटींचा मुद्देमालासह उत्तर प्रदेशातील चालक अटकेत. बुलढाणा जिल्ह्यातील गुन्हेगारीवर वचक ठेवत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी बजावली आहे. खामगाव नांदुरा रोडवरील पारखेड फाट्यावर एका कंटेनरमधून गुटख्याचा अवैध साठा पकडण्यात आला असून तब्बल पन्नास लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात तसेच स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली तीन सप्टेंबर रोजी पार पडले. गुप्त माहितीनुसार गुजरात राज्यातून खामगावकडे गुटख्याची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याचे लक्षात आल्यानंतर खामगाव ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत सापळा रचण्यात आला. पारखेड फाट्यावर थांबवण्यात आलेल्या कंटेनरची कसून झडती घेतली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटख्याचा साठा किंमत पंचवीस कोटी पस्तीस लाख रुपयाचा सापडला. त्याचबरोबर कंटेनरसह एकूण जप्त मालमत्ता पन्नास कोटी पस्तीस लाख रुपयापर्यंत पोहोचले. या प्रकरणात रामराज दुलारे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार फतेपूर, उत्तर प्रदेश या चालकाला अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपीचा शोध सुरू आहे. खामगाव पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात भादंवि कलम दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस तसेच अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सव्वीस आणि एकोणसाठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Avinash Jaybhaye, police head constable Deepak Lekurwade, Shaikh Chand, Ganesh Patil, police constable Gajanan Gorle व चालक पोलीस कॉन्स्टेबल निवृत्त पुंड यांनी महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.